आज ना आपण बनवणार आहोत गावाकडच्या पद्धतीनं मेथीची भाजी. एकदम साधी आणि सिंपल अशी रेसिपी आहे, झटपट तयार होणारी, अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्येच तयार होणारी भाजी आहे. तर एकदम खायला पण एवढी टेस्ट लागते ना तर खूपच. तर चला पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार बनवणार आहोत गावाकडच्या पद्धतीने एकदम साधी सिंपल पद्धत वापरून मेथीची भाजी. सगळ्यात अगोदर ना इथं मी एक मेथीची जुडी छान अशी निवडून घेतलेली आहेत, पिवळं पिवळं काढून टाकलेलं आहे, ते हिरवी हिरवीच घेतलेली आहेत. त्यानंतर छान इथं निवडून झाली आहे. निवडून झाल्याच्यानंतर आपल्याला इथं दोन दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर बऱ्याचदा काय होतं की मेथीच्या भाजीला माती राहते तशीच, तर त्यामुळं आपल्याला ती मेथीची भाजी छान असं एकदम स्वच्छ पाणी निघेपर्यंत त्याला धुवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता मी छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत अगदी दोन तीन पाण्याने. तर स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर लगेच आपल्याला इथं मसाल्याची मसाला काढायचा आहे. तर मसाल्यामध्ये मी एकदम हिरवी मिरची, लसूण आणि मीठ हे घेतलेलं आहे आणि सोबतच शेंगदाणे घेतलेले आहेत भाजलेले. तर सुकी करतो तेव्हा आपण यात शेंगदाण्याचं कूट टाकत असतो, तर इथं मी पातळ करत आहे, तर त्यामुळे मी इथं हे करून घेतलं आहे. सगळ्यात अगोदर मी मसाला बारीक करून घेतला, मीठ, मिरची आणि लसूण मिक्सरला बारीक करून घेतलं. त्यासोबतच साईडला लगेच शेंगदाणे पण बारीक करून घेतले. कढईमध्ये एक चमचा तेल घातलं आणि त्यामध्ये ते तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये लगेच जिरे घालायचे आहे. तर तुम्हाला हवं तर तुम्ही त्यामध्ये मोहरी पण घालू शकता, पण मी एकदम साध्या सिंपल पद्धतीने बनवत आहे, तर त्यामुळे मग इथे मी अर्धा चमचा जिरे घातलं. त्यानंतर इथं थोडासा लसूण आपल्याला चेचून घ्यायचा आहे, तो पण इथं घालायचा आहे. तर बघू शकता इथं मी चेचलेला लसूण पण घातलेला आहे. याला आपल्याला छान अशी फोडणी देऊन घ्यायची आहे, एकदम छान असा वास येईपर्यंत छान अशी फोडणी देऊन घ्यायची आहे. आणि फोडणी दिल्याच्या नंतर जो आपण मसाला बारीक केला होता तो यामध्ये घालायचा आहे. बघू शकता तुम्ही जो मी मसाला बारीक केला तो घातला. तर इथं मिरची कमी होती तर त्यामुळं मग जास्त पाणी मला घालावं लागलं. तर आपल्याला याचं पूर्ण पाणी आटूपर्यंत आपल्याला हे छान असा मसाला परतून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही छान असा आपला इथं मसाला पर परतून झालेला आहे. अगदी पाच मिनटं दोन तीन मिनटं लागतात, लईत लई पाच मिनटं. पाच मिनटामध्ये छान असा आपला इथं मसाला परतून होतो. मसाला परतून झाला की त्यामध्ये स्वच्छ केलेली आपल्याला भाजी घालून घ्यायची आहे. शेंगदाण्या शेंगदाण्याचा मसाला आपल्याला नंतर घालायचा आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला इथं मेथी घालायची आहे. मेथी घातल्याच्या नंतर याला लगेच छान असे परतून घ्यायचे आहे. थोडीशी तेलामध्ये परतली ना मेथीला खूप अशी छान चव येते. तर बऱ्याचदा आपण लाल मिरचीची भाजी करतो किंवा सुकी भाजी करतो, पण ही भाजी ना खरंच ते खायला पण इतकी खूप टेस्ट लागते ना, तर खूपच छान लागते. तर एकदा नक्की नक्कीच ट्राय करून बघा. तर आपल्या भाजीला छान अशी परतून घेतल्याच्या नंतर जो आपण शेंगदाण्याचा मसाला काढला होता तो यामध्ये घालायचा आहे आणि याला पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला हवं तसं त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर बघू शकता इथं मी पाहिजे होतं तेवढं पाणी घालून घेतलं आहे, कारण की आपल्याला भाजी शिजवायला पण थोडंसं नॉर्मल असं पाणी लागतं आणि रस्स्याची भाजी करणार होतो तर त्यामुळं थोडंसं पाणी जास्तच घालायचं आहे. तर बघू शकता इथं मी परत थोडंसं नॉर्मल असं पाणी घातलेलं आहे. तर आपल्याला इथं पाणी गरम घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही आहे. आणि बघू शकता इथं छान असं आपल्याला पाणी आटवून घ्यायचं आहे आपल्याला शिजून. आणि तुम्ही बघू शकता इथं छान अशी आपली भाजी तयार आहे. बाजरीच्या भाकरीसोबत एकच नंबर लागते. तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. बाय.